नमस्कार सखींनो, मी अनुराधा, Radha's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज काशीफळाची भाजी बनवणार आहे. सर्वप्रथम काशीफळ चिरून घेतलेले आहे. हिरव्या मिरच्या, लसण, अद्रक, सांबार आणि एक कांदा हे याची बारीक ग्रेव्ही करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, मसाला, धना पावडर, गरम मसाला, हळद. कढई गरम करायला ठेवलेली, याला आता फोडणी देणार आहे. सर्वप्रथम जिरं, ते तडतड होऊ द्यायचं, नंतर मोहरी, कढीपत्ता, जी पेस्ट तयार केली होती, हिरव्या मिरच्या, सांबार, लसण, अद्रक याची पेस्ट केली होती ती याच्यात टाकली. ते थोडंसं फ्राय होऊ द्यायचं, कलसून घ्यायचं. थोडंसं एक दोन मिनटं कलसायचं आहे. हे आता चांगल्या प्रकारे कलसल्या गेलेलं आहे. आता हे मसाले टाकणार आहे. हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला हे याच्यामध्ये टाकणार आहे. हे कलसून घ्यायचं आहे. याला कलरही आलेला आहे चांगल्या प्रकारे. पाहू शकता. आता याच्यामध्ये काशीफळ टाकलेलं आहे, ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जे मसाले याच्यामध्ये टाकले ते सगळे एकजीव करायचं चांगल्या प्रकारे.
याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलेलं आहे मी. हे अजून एकत्र करायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला दहा मिनटं शिजू देणार आहे झाकण ठेवून. आता भाजी तयार झाली आहे की नाही ते पाहू. भाजी तयार झालेली आहे चांगल्या प्रकारे. पहा, भाजी तयार आहे. गॅस बंद करणार आहे. अशा प्रकारे ही काशीफळाची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीची भाजी करसाल तर चविष्ट लागेल. तर तुम्ही ही थाळी पाहू शकता, याला महाराष्ट्रीयन थाळी म्हणतात. वरण भात, काशीफळाची भाजी, पोळी, हिरव्या मिरच्या अशा पद्धतीची थाळी भेटू शकते कुठेही तुम्हाला. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.